मित्रो नमस्कार. नुकतंच विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन जे होतं ते पार पडलंय. महाराष्ट्रातले झाडून सारे आमदार, मग ते विधानसभेचे असोत की विधान परिषदेचे, सगळे जे अधिवेशनाला हजर होते. कारण अधिवेशन म्हणजे एक संधी असते आमदाराला आपल्या मतदारसंघातल्या अडीअडचणी सभागृहात मांडून त्या सोडवण्यासाठी संबंधित मंत्री ते एखाद्या खात्याचा आणि एकंदरच सरकार यांचं लक्ष वेधण्याची संधी असते. आपल्या मतदारसंघातल्या कामांसाठी निधी मिळवण्याची संधी असते. त्यामुळे विधिमंडळाचा एक जबाबदार सदस्य या नात्यानं प्रत्येक आमदाराला अधिवेशनाला हजर राहावंच लागतं. पण आपल्याकडे असेही आमदार आहेत जे विधिमंडळ अधिवेशनाला एखादा दिवस किंवा एकच दिवस हजर राहून मस्टरवर सही करून एक फॉर्मॅलिटी करतात की ज्यामुळे त्यांचं सदस्यत्व हे अबाधित राहतं. त्यामागे कारण आहे, कारण एखादा सदस्य सलग 60 दिवस किंवा या 60 दिवसात येणाऱ्या किमान 5 अधिवेशनात सलग गैरहजर राहिला तर त्याचं सभासदत्व रद्द केलं जातं. संविधानातला नियम जो आहे 214 रूल 214 या अनुसार ही कारवाई केली जाते. निव्वळ या भीतीपोटी अधिवेशनाला एक तरी दिवस यायचं आणि सगळ्यात आधी मस्टरवर सही करून जायचं, हे काही आमदारांचं धोरण आहे. कारण मस्टरवरची सही हा त्यांच्यासाठी उपस्थिती दर्शवणारा महत्त्वाचा पुरावा मानला जातो. बरं, महाराष्ट्र विधानसभेत परिषदेत असे किती आमदार असतील जे एका दिवसासाठी येतात? तर आपल्या पाहण्यातला एक आमदार म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे. उबाठा म्हटलं की राग येतो त्यांना, त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे पूर्ण पूर्ण शॉर्ट फॉर्म नाही. तर उबाठा असं कोणी शॉर्ट फॉर्म वापरला की मग ते आता नवीन सुरू केलं त्यांनी, एसनशी, एसनश्री आले. हे एसनशी एकनाथ संभाजी शिंदे. काही आता लोक यांना उबाठा म्हणतात तर हे निघाले शिंदेंना एसनशी म्हणायला. काय लॉजिक आहे का? आणि तरी तसं यांच्याकडे कुठलं आणि कसलं लॉजिक चालतं म्हणा. आपलं उचलली जीप की लावली टाळ्याला. ते अष्टप्रधानांपैकी कोणीतरी हर्षवायूने वेडा झालेला माणूस आहे, त्यांनी काहीतरी लिहून दिलं की ते आपलं स्किट म्हणून वाजवायला बघतात, चला हवा येऊ द्या. ते कधी कधी तेही वाजत नाही.
एसएनसी, एसएनसी म्हणजे काय?
एकनाथ संभाजी शिंदेचा शॉर्टकट एसएनसी म्हणून
शॉर्टकट. मग मी असं म्हणू का त्यांचा UT आहे, यूज अँड थ्रो.
असं म्हणू, वापरो और फेको.
आता तुम्हाला आठवत असेल, शिंदेंनी उठाव केला आणि यांच्या बुडाखालून 40 आमदार निघून गेले, जे यांना कळलं देखील नाही. त्यानंतर यांनी इज्जतमध्ये राजीनामा दिला आपल्या मुख्यमंत्रीपदाचा, वर्षा बंगला सोडला, सोबत एक घोषणा देखील केली की मी माझ्या आमदारकीचाही राजीनामा देतोय, पण प्रत्यक्षात दिलाच नाही. लोकांना वाटलं ठाकरे आहेत, एकदा बोलले म्हणजे बोलले, मी आमदार नाही असं ते बोललेत म्हणजे विषय संपला. नवं सरकार स्थापन झाल्यानंतर पहिल्याच अधिवेशनाला हे बुवा दिसले नाहीत, पण त्यानंतरच्या अधिवेशनाला दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी हजर. विधानभवनच्या गेटवरच्या शिपायालाही जरा आश्चर्य वाटलं असणार, अरे हे इकडे कुठे, हे विसरले की काय, आता हे ना CM आहेत ना आमदार. पण गंमत बघा, त्यांनी घोषणा केलेला आमदारकीचा राजीनामा राज्यपालांकडे पाठवलाच नव्हता. तो खरं तर अनिल परबांच्या खिशातच राहिला. परब विसरले आणि उद्धवजी पण विसरले. अधिवेशनात ते आले आणि मस्टरवर सही करून आपल्या जागेवर बसले हे पाहून अनेकांना बरं वाटलं की चला, सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवायला किंबहुना शिंदेंच्या सेनेला टोमणे मारायला तरी कुणी आलं. आता यांच्याकडून जनहितार्थ तारांकित प्रश्न विचारले जातील किंवा लक्षवेधी मांडली जाईल ही अपेक्षा करणं जरा अवघड आहे. तशी अपेक्षा कोणाचीच नाही आहे. पण हे सदनात येतात, मस्टरवर सही करतात, एखादा दिवस हजर असल्याचं दाखवतात, सभागृहात तहकूब झालं किंवा गोंधळ सुरू झाला सभागृहात की हे पळ काढतात. सभागृहात त्यांनी महाराष्ट्र विधान परिषदेचा सदस्य या नात्याने एकही प्रश्न मांडलेला नाही. अशा बातम्या नुकत्याच प्रसिद्ध झाल्यात वर्तमानपत्रात. आत काय बोलत नाहीत, पण बाहेर आले की यांचा पट्टा सुरू. विधानभवनाच्या प्रांगणात ते दंडुकाधारी चाय बिस्कुटे असतात, त्यांच्यासमोर यांचं प्रवचन सुरू होतं. शिंदे मिंदे, 40 खोकेवाले गद्दार, RSS, Bhajpa, Modi, Shah, Afzal Khan, Aurangzeb, हिरवा रंग, यांच्या प्रवचनात एक कलमी अजेंडा हाच असतो. काल आमचे मित्र सुशील कुलकर्णी त्यांच्या व्हिडिओत म्हणालेत की उद्धवजी तुम्ही सतत बोलत असता की सिद्ध झालं म्हणजे हे सिद्ध झालं, माझं हिंदुत्व जर खोटं निघालं किंवा अमुक माझ्या विरोधात गेलं, तमुक झालं तर मी घरी बसेन, तुम्हाला तोंड दाखवणार नाही. तसा व्हिडिओ आला त्यांचा काल. तर तसं पाहिलं तर उबाठांना असं विधिमंडळात शेकडो आमदारांच्या भाऊगर्दीत बघणं तर दुरापास्त झालेलं आहे. दुरापास्तच असतं म्हणा, कारण ते आधी 2.5 वर्षात मुख्यमंत्री असताना दिसायचे फेसबुक लाईव्हवर. CM असूनही ते फक्त 2-2.5 दिवस भरतील एवढे तास मंत्रालयात आले होते असं म्हणतात. मग आता ते अधिवेशन काळात आपल्या न दिलेल्या राजीनाम्याची आठवण विधिमंडळाच्या उपसभापतींना करून द्यायला येतात की काय? आहे आम्ही अजून या सभागृहाचा सदस्य आहे. एरवी दिसत नसलो किंवा दिसलो नाही तर गैरसमजातून माझं निलंबन वगैरे करू नका, मी आहे तुमच्या समोर. मस्टरवर सहीसुद्धा केली आहे येताना.
कशाला आटापिटा उद्धवजी, कशाला आटापिटा? आता असंही म्हणतात तोंड दाखवणार नाही, घरी बसेन, आणि बसता तर खरे 6-6 महिने घरातच. आणि मला सत्तेचा मोह कधीच नव्हता, ठाकरेंनी कधीच निवडणूक लढवलेली नाही, आम्ही किंग मेकर होतो, जे किंग मेकर आहोत होतात, किंग मेकर होतात. जोवर बाळासाहेब हयात होते तोवर किंग मेकर होतात. आता ती परिस्थिती उरलेली नाही. ठाकरे आडनाव आहे म्हणून एकजण वरळीतून काठावर जिंकून आला, पण दुसरा ठाकरे तसा तुलनेने नवखा होता, माहीममध्ये हरला. तुमची आमदारकी भाजप वाया नरेंद्रभाई मोदी यांनी दिलेल्या ग्रीन सिग्नल नंतर राज्यपालांनी मान्य केलेली आहे. तुमच्याही आमदारकीला हा ग्रीन सिग्नल मिळवण्यासाठी बरंच लटकवून ठेवलं होतं, खोळंबला होता तुम्ही. मग तुम्ही इकडे तिकडे निरोप पाठवले दिल्लीला, नरेंद्र भाई वगैरे असं असं काहीतरी म्हणालात. मग आता त्यांना भाई म्हटल्यावरती त्यांनी आपली भाईगिरी दाखवली आणि तुम्हाला राज्यपालांकरवी हे विधान परिषद सदस्यत्व बहाल केलं. त्यामुळे तुमच्या आमदारकीत तसा दमही नाही. तुम्ही सदनात येता, ते बसता आणि जाता, आत काहीच बोलत नाही, प्रश्न विचारत नाही, जनतेसाठी सरकारशी भांडत नाही. मग अधिवेशनाला एक दिवस येऊन मस्टरवर सही करून आपलं सदस्यत्व अबाधित राखण्याचा हा आटापिटा कशाला?
मला एक एक उदाहरण असं द्या की मी हिंदुत्व सोडलंय, मला दाखवून द्या. मी आत्ता इकडनं घरी जाऊन बसेन, पुन्हा तुम्हाला तोंड दाखवलं येणार. एक उदाहरण असं द्या की मी हिंदुत्व सोडलंय, मला दाखवून द्या. मी आत्ता इकडनं घरी जाऊन बसेन, पुन्हा तुम्हाला तोंड दाखवलं येणार.
नुसतं हे बोलू नका, बसा घरी निवांत आणि खरोखरच तोंड दाखवू नका. मित्रो, महाराष्ट्राच्या विधिमंडळातल्या मौनी आमदारांची एक लिस्ट बनवा आणि त्यात शिल्लक सेनेचे गटप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा नंबर त्या यादीत कितवा लागतो हे जरा तपासून बघा. तूर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूच तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.